दिलेला आहे. दोन कोटीची पाण्याची योजना असेल, ही सुद्धा साहेबांच्या माध्यमातून आहे. स्मशानभूमी असेल, रस्ते असतील, वाळूजमाळ्याचा रस्ता आहे, लायगुडे मुख्यमंत्री ग्राम सडकचा रस्ता आहे, आमच्या गायकवाड वस्तीचा रस्ता असेल, अनेक अशी कामं आहेत, छोटी मोठी धरून वीस कामं आहेत. त्यापैकी सोळा कामं ही पूर्ण झालेली आहेत, चार कामांचं आज भूमिपूजन आहे. अशी ही विस्तृत यादी आहे. तरी आपणा सर्वांना याची ज्ञात होण्यासाठी आपण या ठिकाणी आज हा कार्यक्रम संपन्न करत आहोत.
निदर्शनास आणून देणं ही आपली जबाबदारी असते. तुम्ही जर चांगली कामं करून घेतली तर तुमच्या मनामध्ये कोणती शंका राहणार नाही आणि निश्चितपणे प्रगती जी झाली आहे ती अधोरेखित होते आणि एक चांगलं काम उभं राहतं, ही गोष्ट आपल्या ध्यानात असली पाहिजे. मी आपल्याला खूप आज लांबलचक बोलणार नाही, पण आपल्या या सगळ्या कामाचा लेखाजोखा गेल्या अनेक वर्षामध्ये आपण सगळ्या मंडळींनी यशस्वीरित्या करून दाखवलेला आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनाच्या माध्यमातून जवळजवळ एक कोटी पस्तीस लाख रुपये.
जे जे काम जेव्हा जेव्हा शक्य असेल त्या त्याप्रमाणे करून देण्याचं काम साहेबांनी आत्तापर्यंत केलेलं आहे. निश्चितच आपल्या सगळ्या गावामध्ये जर पाहिलं किंवा सगळ्या परिसरामध्ये जर पाहिलं तर आपली शाळेची इमारत चांगली आहे, ग्रामपंचायतची इमारत चांगली आहे, सोसायटीची इमारत असेल, अंगणवाडी असेल, त्याचप्रमाणे रस्ते असतील, या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून एक संपन्नता किंवा एक भरलेलं गाव अशा स्वरूपाचं चित्र आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी आहे. मुख्य रस्ते चांगले आहेतच, परंतु गाव म मळ्यातले रस्ते देखील, वाडीतले रस्ते देखील त्या ठिकाणी चांगले असावेत असा अट्टहास आपल्या सर्वांचा त्या ठिकाणी असतो. आणि त्याच्या माध्यमातून लायगुडे मळ्याचा रस्ता असेल किंवा थापलिंगचा रस्ता असेल याच्यावर आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे, ते कामही त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे आता वाळूजमाळा असेल, गावडेमाळा असेल, गायकवाड माळा असेल, या ठिकाणी देखील छोट्या रस्त्यांची मागणी आपण त्या ठिकाणी होती, त्यातले काही रस्ते आपण त्या ठिकाणी पूर्ण केलेत. या इथून पाठीमागच्या काळामध्ये मोठे कार्यक्रम न घेता ज्या ज्या वेळेला जे रस्ते चालू करायचे असतील त्यावेळेला छोट्या प्रमाणामध्ये भूमिपूजन आपण त्या त्या ठिकाणी जाऊन गेल्या दीड दोन वर्षात, चार वर्षात त्या पाठीमागच्या काही काळामध्ये त्या त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी केलीत. परंतु भूमिपूजन उद्घाटनाचा फार काही कधी मोठा कार्यक्रम आपण आपल्या गावामध्ये त्या ठिकाणी घेतला नाही. जसं आपल्याकडे घेतला नाही तसं निरगुडसरला त्या ठिकाणी घेतला नाही. कोट्यावधी रुपयाची कामं झाली, पण आपण थोडंसं कार्यक्रम घेण्यामध्ये सगळेच मंडळीत आपल्या जसं आपण एक गाव म्हणतो तसं मेंगडेवाडीपासून इथपर्यंत आणि भराडी हे सगळीच मंडळी थोडी त्या ठिकाणी मागं पडतात. कार्यक्रम मोठा घेण्यामध्ये थोडासा आपला निरुत्साह असतो आणि मागणी करण्यामात्र जो उत्साह असतो तो काम पूर्ण झाल्यानंतर सांगण्यामध्ये त्या ठिकाणी तितकासा त्या ठिकाणी नसतो, तर तोही त्या ठिकाणी असला पाहिजे. घरचंच असल्यामुळं कदाचित आपल्याला त्याच्या.
उद्घाटन आणि भूमिपूजन आपल्या सगळ्यांच्या साक्षीने झालं असं मी या ठिकाणी औपचारिकरित्या जाहीर करतो. तसं पाहिलं तर ज्याचा उल्लेख बाबासाहेबांनी केला, जवळ भराडी, निरगुडसर, मेंगडेवाडी ही गावं काय आपण अलग मानत नाही, ही गावं आपण एकच मानतो सगळी. आणि आज मी जरी आमदार असलो किंवा मंत्री होतो किंवा विधानसभेचा अध्यक्ष होतो, पण आमचं लहानपण जे आहे ते या गावामध्ये गेलेल्या अनेक वेळेला मी मागे उल्लेख केला होता की लहान असताना जवळची यात्रा असायची तेव्हा आपल्या मारुतीच्या मंदिरातल्या खिडकीत माझी जागा असायची आणि तिथून गाड्या बघायचे. आत्ताचा जो रस्ता आहे ना तो घाट होता पूर्वी, आणि आपली जी जुनी चावडी होती त्या जुन्या चावडीच्या ओट्यावर तमाशा असायचा यात्रेचा, आणि त्याही कार्यक्रमाला आम्ही हजर असायचो. असं लहानपण ज्या गावामध्ये गेलेलं आहे जिथं आपली सगळी जीवाभावाची माणसं राहत आहेत, सगळ्या समाजातले लोक असतील, त्या गावाबद्दल त्या भागाबद्दल आपल्याला आस्था असणं हे स्वाभाविक आहे आणि त्याच्यामध्ये काही गैर असायचं काही कारण नाही. आज अनेक कामं इथं झाली.